क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advanced Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
Mumbai Goa महामार्गावर जाणवली प्राथमिक शाळेलगत काल बौद्धवाडी येथील अनिल कृष्णा कदम यांचा अपघाती मृत्यू झाला होता. कदम यांना धडक देऊन पसार झालेल्या कारचा अद्याप शोध लागलेला नाही. तसंच जाणवली परिसरात वारंवार अपघात होऊन येथील नागरिकांचे बळी जात आहेत. या विरोधात एकवटलेल्या ग्रामस्थांनी दुपारी 11 वाजल्यापासून रस्ता रोको सुरू केला. अनिल कदम यांना धडक देऊन पसार झालेल्या कार चालकाचा तातडीनं शोध घ्यावा, अन्यथा मयत कदम यांचा मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही, असा इशारा देऊन जाणवलीवासियांनी मुंबई गोवा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. या ग्रामस्थांची समजूत काढण्यासाठी कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे, पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांच्यासह अन्य अधिकारी, पोलीस कर्मचारी दाखल झाले होते. मात्र फरार कार चालकाचा शोध लागत नाही. तसंच मुंबई गोवा महामार्गावर जाणवलीसह परिसरात होणारे अपघात टाळण्यासाठी उड्डाणपुलाची व्यवस्था होत नाही, किंबहुना उड्डाणपूल होण्याबाबत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत रास्ता रोको सुरूच ठेवण्याचा निर्धार जाणवली ग्रामस्थांनी व्यक्त केला.
इथले आपले कणकवलीचे PS आपल्या त्यांच्या आश्वासनापूर्ती आणि आम्ही कुटुंबाच्या वतीने त्यांची आम्ही चर्चा केलेली आहे. कुटुंबाने सुद्धा त्यांना आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करून आजचं जे आंदोलन ते कुटुंबाच्या वतीने आणि आम्ही तात्पुरतं स्थगित करतो आहोत. ह्याच्या पुढे जर आमच्या आश्वासनाची पूर्तता नाही झाली, आम्ही न सांगता पूर्ण पूर्ण 10 गावाच्या पंचक्रोशीमध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. याची दक्षता घ्यायची आहे, पूर्ण आहे ब्लॉक करणार, याची दक्षता घ्यायची आहे प्रशासनाने.
साहेबांच्या शब्दाला किंमत देतो.
साहेब, आता साहेब जे प्रांत साहेब आलेले आहेत, शब्दाला किंमत देऊ आणि त्याच्या कुटुंबाचे सुद्धा आम्हाला सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही आणि लवकरात गुन्हा मंगळवारच्या आतमध्ये आम्हाला काय रिपोर्ट द्यायचा आहे पोलीस किंवा प्रशासनाने,
लवकरात लवकर
नाहीतर अशा पद्धतीने आंदोलन होईल.
नाहीतर अशाच पद्धतीने न सांगता पंचक्रोशी आंदोलन होणार आहे. याच्या प्रश्न घ्यायची आहे.
कुटुंबाच्या व्यक्ती, जे व्यक्ती मयत पावलेले आहेत, या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सर्व प्रशासन सहभागी आहोत. या ठिकाणी येऊन ज्या मागण्या झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये मंगळवारी आम्ही 12 वाजता हायवे प्राधिकरण आणि जे संबंधित हायवेचे लोक आहेत, जे या ठिकाणी ज्या ज्या मागण्या झाल्या आहेत, रमलर लावण्यासारख्या मागण्या आहेत किंवा साईड पट्टी व्यवस्थित करण्याच्या मागण्या आहेत, ज्या इतरही बऱ्याचशा मागण्या आहेत, त्या मागण्यासंदर्भात मंगळवारी ठीक 12 वाजता तहसील ऑफिसमध्ये आम्ही बैठक घेणार आहोत. त्यामध्ये इथले सर्व गावकरी आणि प्रतिनिधी उपस्थित राहतील, सरपंच उपस्थित राहतील आणि त्याच्यानंतर ज्या ज्या कुटुंबांना आर्थिक मदत आहे तर ती शासनातर्फे प्रशासनातर्फे ज्या ज्या योजनामध्ये त्यांना मदत करता येऊ शकते अशा सर्व योजनामध्ये मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून सर्वांना मदत त्या तिन्ही म्हणजे यापूर्वी झालेल्या दोन घटनांमध्ये पण त्या तिन्ही घटनांमध्ये जास्तीत जास्त मदत होईल असं आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि आपण आपलं हे जे रास्ता रोको आहे त्या मीटिंगमध्ये आपण सर्व चौकशी करून या पोलीस विभाग पण त्यामध्ये चौकशी करेल आणि पोलीस विभागही जे वाहन चालक जे सापडत नाही आहेत अजून त्यांच्यावरही लवकरात लवकर कारवाई करेल असं त्यांनी आश्वासन दिलेलंच आहे.
रस्ता प्राधिकरणावर गुन्ह्याचा पण गुन्हा द्यायला.
तर या रास्ता रोकोला मी सर्वांना विनंती करतो की कृपया आपण रास्ता रोको मागे घ्यावा,
सर सर सर
सर एक प्रश्न.
घेऊया. पण हळवलचे जाणवलीचे जास्तीत जास्त यांचे सर्व मुद्दे आता यांनी सांगितले ते फास्ट घेऊया.
सर
पण हळवलचा फाटा पण.
साहेब जा एक मिनिट.
हळवलची पण आपण बैठक घेतलेली होती, त्याच्यामध्ये पण रमलर लावलेले आहेत, तिथं सगळे बाकीची व्यवस्था केलेली आहे. हायमासची पण एक मागणी होती, त्या हायमासच्याही मागणी संदर्भात त्यांनी वर कळवलेलं आहे त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, त्या संदर्भातही आपण त्या बैठकीत चर्चा करू.